shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. ahmednagar महापालिकेच्या वतीने राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेचे नियोजन केले. पाच वर्षाखाली बालकाला पल्स पोलिओचा डोस देता येईल यासाठी शहरात दोनशे एक्क्याऐंशी बूथवर सुविधा उपलब्ध करून दिली आहे. तसेच पुढील पाच दिवस घरोघरी जाऊन बालकांचे पोलिओचे लसीकरण केले जाणार आहे. बालकाचे आरोग्य सुदृढ व निरोगी राहण्यासाठी पालकांनी बालकाला पल्स पोलिओचा डोस देऊन घ्यावा असे आवाहन आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी केले. वैद्यकीय क्षेत्रातील नवनवीन तंत्रज्ञान हॉस्पिटलमध्ये आणून रुग्णांना त्याचा लाभ मिळवून देण्यासाठी जैन सोशल फाउंडेशन काम करीत असते. आचार्य श्रींच्या आशीर्वादाने सुरू असलेल्या आनंदऋषी हॉस्पिटलमुळे नगरसह राज्यातील रुग्णांना हक्काचा अधिकार मिळाला आहे असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. गुजरातमधून पुणे येथील विक्रीसाठी जाणारी सुगंधी तंबाखू नगर शहरामध्ये स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने पकडली. आठ लाख तीस हजार रुपयांची सुगंधी तंबाखू व आठ लाख टेम्पो असा सोळा लाख ऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. अशोक बाबासाहेब जावळे यांना अटक करण्यात आली आहे, तर सुरेंद्र प्रसाद वसीम शेख फरार आहेत. चिराग ट्रान्सपोर्ट गुजरात यांचा आरोपींमध्ये समावेश आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या वरील पथक ahmednagar शहरामध्ये अवैध धंद्याची माहिती काढत असताना पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना ही माहिती मिळाली. केडगाव शाहूनगर भागातील एका खासगी कार्यालयाचे कुलूप तोडून अज्ञात व्यक्तींनी बारा हजार रुपये रोख, पंधरा हजार रुपये किमतीची डिजिटल तिजोरी चोरून नेली. ही घटना एक मार्च रात्री साडेसात वाजता घडली. या प्रकरणी प्रशांत दत्तात्रय जामदळे यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार दिली. कार्यालयाचे दरवाजाचे कुलूप तोडून अज्ञात व्यक्तींनी ही चोरी केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. महानगरपालिकेने खासगी ठेकेदारांना चालवायला दिलेल्या शहरातील बालिकाश्रम रोडवरील महालक्ष्मी उद्यानाची मोठी दुरवस्था झाली आहे. तुटलेली खेळणी, वाढलेलं गवत, बंद पडलेला कारंजा, जागोजागी कचऱ्याचे ढीग, सर्वत्र अस्वच्छता अशी उद्यानाची सध्या स्थिती आहे. या उद्यानाकडे ठेकेदारांसह महापालिकेनेही दुर्लक्ष केल्याने येथे सायंकाळी विरंगुळ्यासाठी येणाऱ्या नागरिकांची गैरसोय होत आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.